CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महिला सशक्तीकरण काळाची गरज. महाराष्ट्रात सतत महिला व मुलींवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आक्रोश जनशक्ती संघटनेतर्फे मुख्यमंत्री साहेबांना निवेदन. मुलींच्या संरक्षणाच्या दृष्टीने शाळा व महाविद्यालयामध्ये लाठीकाठी व कराटे उपक्रम राबविण्यासाठी स्पेशल तासिकेचे नियोजन ताबडतोब करा, आक्रोश जनशक्ती संघटनेची मागणी. दिनांक 26 ऑगस्ट रोजी सोमवारला तहसील कार्यालय वरुड येथे तहसीलदार साहेबांना आक्रोश जनशक्ती संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. काही महिन्या अगोदर महिलांना आत्मनिर्भर करण्याकरिता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आज स्त्रियांवर वाढलेला अत्याचार बघता स्त्री सशक्तीकरणाची गरज आहे. दररोज महिलांमधील अत्याचाराचे प्रमाण हे वाढत आहे, परंतु कोणतीही उपाययोजना न केल्यामुळे त्यांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या सर्व बाबींचा विचार करून संपूर्ण महाराष्ट्रातील शाळा व महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाच्या उपक्रमाची तासिका सुरू करण्यात यावी, ज्यामुळे कुठेतरी भविष्यात मुलींच्या आत्मनिर्भरतेचे अंकुर उगवून तिच्यामध्ये एक जिज्ञासा निर्माण होईल. या सर्व बाबींचा विचार करून आक्रोश जनशक्ती संघटनेतर्फे तहसीलदार साहेब यांचे मार्फत माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना निवेदन देण्यात आले. लेक बचाव बेटी बचाव, नारी सुरक्षित देश सुरक्षित या नाऱ्यांच्या गजरासह सदर निवेदन सादर करण्यात आले. यावेळी वरुड शहरातील अनेक महिला भगिनी, आक्रोश जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुशील भाऊ बेले, आक्रोश जनशक्ती संघटनेचे विद्यार्थी जिल्हा संघटक माननीय नितीन भाऊ मनोहरे व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी वरुड तालुका प्रतिनिधी योगेश बिसांद्रे.